हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज इथं मी लापशी बनवणार आहे. रवा जाड रवा घेतलेला आहे इथं लापशीचा, तर ते मी एक वाटी आणि वर थोडासा टाकला आहे, अर्धी वाटीला कमी. आणि एकीकडे काजू, शेंगदाणे आणि खोबरं कट करून घेतलेलं आहे, बदाम आणि ते. आणि लापशी निवडून चांगली पाहून घ्यायची, त्याच्यात खडे बिडे काय. तुम्ही पाहू शकता अशी वाटीच्या साहाय्याने पहा एक वाटी भरली आणि वरती तो अर्धी वाटी कमी असा रवा घेतलेला आहे मी लापशीचा. तुम्हाला जर कमी लागत असेल तर तुम्ही कमीसुद्धा घेऊ शकतात, एकच वाटी घेऊ शकतात. सुरीच्या साहाय्याने गूळ कट करून घेतला. गूळसुद्धा आपल्याला तेवढाच घ्यायचा आहे, आपण जेवढी लापशी घेतो त्याच मापाने गूळ घ्यायचे, त्याच वाटीनं मोजून. तर इथं मी दोन वाट्या गूळ कट करून घेतलेला आहे. तर मला इथं दीडच वाटी गूळ टाकायचा आहे, कारण की लई गोड नाही करायची. तुम्हाला जर गोड लागत असेल तर तुम्ही जा थोडी जास्त दोन वाट्या गूळ टाकू शकता. कढई ठेवून त्याच्यात तूप टाकायचं. तुपामध्ये चांगला असा लापशीचा रवा भाजून घ्यायचा. चांगला असा र लापशीचा भाजून घ्यायचा, लालसर असं होईस्तोवर भाजायचं, लई पण नाही जाळायचं, लाल हो थोडासा लाल होऊन द्यायचा. त्याला हलवीत राहायचं सारखं, नाही तर ते खाली डागल्या जातं, जळून जाईन तो गरा. हलवल्यावर एकसारखा सगळा भाजला जातो. तुम्ही पाहू शकता इथं लापशीचा कलर बदलला गेलेला आहे. तर मी खाली उतरून ठेवली कढई आणि कुकर घेतला आहे आणि मी कुकरमध्ये बनवणार आहे, का कारण की कुकरमध्ये झटपट अशी बनते लापशी. तुम्हाला टाईम कमी असेल आणि पटकन करायची असेल तर तुम्ही कुकरच वापरा लापशी बनवण्यासाठी. थोडंसं तूप टाकून घ्यायचं त्याच्यात, लई पण नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं तूप. त्याच्यामध्ये ते काजू, शेंगदाणे, खोबरं भाजून घ्यायचं, लाल हो लालसर होईस्तोवर भाजायचं आणि एकीकडे पाणी गरम करायचं लापशीसाठी. गार पाणी नाही टाकायचं, गरम पाणी करून टाकायचं लापशीसाठी, जेणेकरून चांगली फुगल्या जाते लापशी.
थोडेसे लाल होऊन द्यायचे, तिथपरच लई पण नाही जाळायचे. ते भाजल्यानंतर शेंगदाणे, खोबरे, बदाम भाजल्यानंतर त्याच्यामध्ये लापशीचा गरा टाकून घ्यायचा आपण परतून घेतलेला. त्याच्यानंतर आपण गूळ आहे तो टाकून घ्यायचा. मी इथं दीड वाटीच गूळ टाकलेला आहे, थोडासा गूळ तसाच ठेवलेला आहे. चांगला असं परतून घ्यायचं, ते सगळं एक मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यात पाणी टाकायचं. आपण गरम केलेलंच पाणी टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं त्याच्यात. इथं दीड तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे मी. थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, उलसकच टाकायचं, लई पण नाही टाकायचं, उगाच चिमूटभर असं मीठ टाकायचं आहे. कुकरचं झाकण लावून त्याला चार ते पाच शिट्ट्या होऊन द्यायच्या. फुल गॅसवर होऊन द्यायच्या आणि बाकीच्या मीडियम गॅसवर होऊन दिल्या मी. पाहू शकता अशा पद्धतीने लापशी माझी झालेली आहे, एकदम मोकळी आणि शिजलं खूप छान अशी झाली. पाहू शकता तुम्हाला कशी वाटली. तुम्ही सुद्धा अशी लापशी करून पहा, खूप छान लागते खाण्यासाठी. कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते.